नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजही महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये मध्यम तर काही जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाचा अलर्ट आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या प्रभावामुळे मित्रांनो हे वातावरण बनत आहे. आज दिवसभरात तसेच रात्रभरात देखील काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस होऊ शकतो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कालपासूनच बऱ्याच भागांमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. आज रात्री देखील नागपूर विभाग आणि नागपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये पाऊस झाला असेल. आज सकाळपासूनच या भागांमध्ये पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. पहाटेच्या वेळी देखील या परिसरामध्ये काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, नागपूरचा आसपासचा परिसर, उमरेड, वर्धा, भंडारा, देसाईगंज, गोंदिया तसेच इकडं दोनारघर, अंबागड चौकी, वारासिवनी या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच इकडे मित्रांनो चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. रात्री आणि पहाटेपर्यंत देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचे वातावरण होते. ठिकठिकाणी पावसाची हजेरी देखील लागलेली असेल. गडचिरोलीमध्ये आज सकाळपासूनच काही काही ठिकाणी हलका ते मध्यम तर एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून गडचिरोली आणि आसपासचा परिसर, त्यामध्ये चुरमुरा, नारोटी चाक, इकडं धानोरा वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो अमरावती विभागामध्ये देखील रात्रीपासूनच पावसाचे वातावरण आहे. तर आज पहाटेपासूनच या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, नेर, पुलगाव, वर्धा या भागांमध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. एकंदरीत मित्रांनो आज नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये पावसाचे वातावरण राहील. नागपूर विभागामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली सर्वच भागांमध्ये ढगाळ वातावरण तसेच काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. जोरदार पाऊस कमी ठिकाणी आहे, परंतु हलका ते मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतो. तुरळक भागामध्ये विजांचा कडकडाट देखील या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. दुपारपर्यंत आणि दुपारनंतर मित्रांनो हे जे वातावरण आहे ते हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरात देखील काहीसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये देखील आज दुपारी आणि दुपारनंतर देखील तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो.
मराठवाड्यात मित्रांनो श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. परंतु हिंगोली, परभणी वगैरे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. एखाद्या ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील जळगाव तसेच आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इकडे सिल्लोड, चिखली, खामगाव, अमरावती विभागालगतचा भाग आणि उत्तर महाराष्ट्राचा पूर्व परिसर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. मराठवाड्यातील एकदम कडेचा उत्तरी परिसर, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरी परिसर, लोणार, सिल्लोड वगैरे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पावसाची हजेरी लागू शकते. इतरत्र देखील मित्रांनो दुपारनंतर संध्याकाळपर्यंत वातावरणात थोडाफार बिघाड बघायला मिळू शकते. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रात तसेच मराठवाड्याच्या उत्तरी परिसरामध्ये आणि आसपासच्या भागामध्ये ठिकठिकाणी बघायला मिळू शकते. पुणे विभागामध्ये आज पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर थोडाफार वातावरणात बदल बघायला मिळेल. काहीसं काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. रात्रीपर्यंत मराठवाड्यातील परभणीच्या आसपासच्या भागामध्ये, नांदेडच्या तुरळक परिसरामध्ये, हिंगोलीच्या काही परिसरामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.